हॅलो सुनबाई, काय करते ग? झालं का जेवण पाणी? अजून नाही? बारा वाजले की. किती वाजता उठला? काय ती पडदा बिडदा नवीन दिसते तर. एकच पोरग हाय, चार चार लेकरं कशी सांभाळणार बाई तुम्ही? गळ्यातलं नवीन दिसतंय वाटतं तुझ्या. नवीन केलं काय तू? आणि ते पहिलं काय केलं, मोडलं काय असं वाटतंय. काय बाई सिटीतली लोक तुम्ही. लोक कुठे गेला माझा? अजून झोपलाय? अगं दिस डोक्यावर आला की, उठव. असं असतं काय कुठं? आणि बाबल्या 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 बाहेर. अगं लक्षात ठेवू, जाईल कुठं तर लेकरू. येड्यागत करती. आणि तू काय करायली ग? ओ my, आता दात घासतीये. धन्य आहे बाबा, धन्य आहे तुमचे. तुमचं काय, सिटीत राहता तुम्ही. हम्म तुम्हाला कोण आहे माग पुढं? आता काय, आता बारा वाजता चहा पिणार, चार वाजता जेवणार तुम्ही, परत झोपणार. हॅलो हॅलो, आवाज येईना झाला ग? हॅलो हॅलो हॅलो, बोल की, आवाज येईना झालाय. हॅलो, कट झालं का काही? ठेवला वाटतं. हं.